सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आले आहे. हा अनुभव ऐकताना प्रत्येकाच्या अंगावरती काटा हा उभा राहणार आहे, कारण अनुभवच तसा आहे. ज्यावेळेस मी हा अनुभव ऐकला त्यावेळेस माझ्या अंगावर देखील शहारे उभे राहिले. आणि खरंच कोणीही असं स्वामींची परीक्षा बघू नये, स्वामींचं अस्तित्व आहे का नाही असं कोणीच बघू नये, कारण स्वामी हे चराचरामध्ये व्यापून आहेत, प्रत्येकामध्ये स्वामींचा वास आहे. त्यामुळे खूप सुंदर अनुभव आहे, अगदी शेवटपर्यंत हा अनुभव बघा. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला एक छोटासा अनुभव सांगणार आहे. अनुभव म्हणण्यापेक्षा चमत्कार, साक्षात्कार आणि स्वामींनी मला दिलेली प्रचिती असं म्हणायला देखील हरकत नाही. काय झालं होतं ना स्वामी भक्तांनो, मी खूप दिवसापासून स्वामींची सेवा करत होते, पण काहीच अनुभव येत नव्हता, काहीच कळत नव्हतं, प्रचिती येत नव्हती. मी खूप जणांचे अनुभव बघायची, ऐकायची, पण असं वाटायचं की यांना एवढे अनुभव येतात, मग स्वामींचं माझ्याकडंच लक्ष नाही का? स्वामी भक्तांनो, खरंच मी खूप व्याकुळ झाली होती, दुःखाने खूप त्रासली होती, काय करावं काहीच कळत नव्हतं, मला कुठेच मार्ग सापडत नव्हता. मग असं वाटायचं की माझ्याच आयुष्याला एवढे दुःख का बरं, एवढे भोग का बरं, आणि स्वामी का बरं हे कमी करत नाही, थोडं तरी माझ्या आयुष्यात सुख हे असायला पाहिजे असं मला वाटायचं. त्यामुळे मी काय केलं ना, असं मी पारायण करून करून खूप थकली, पण काहीच फरक पडत नव्हता. माझी आर्थिक परिस्थितीही खूप हालाकीची होती. माझे नातेवाईक मला सोडून गेले, जे मी जवळचे मानले होते त्यांनीच माझा घात केला, माझे पैसेही बुडवले, आमची खूप भांडणं झाले. त्यामुळे जे कोणी बहिणी वगैरे होते ते सर्व काही भांडण वगैरे झाले आणि यांचे जे भाऊ होते त्यांनी देखील आम्हाला लुबाडलं होतं. आमची जमीन खोटे बोलून नावावर करून घेतली होती. आता आम्हाला कुणाचाही आधार राहिला नव्हता, काहीच नव्हतं. छोटंसं घर होतं ते देखील मिस्टरांच्या नावावरती नव्हतं. मग काय करावं, मी कुठे जावं, माझ्या लेकरांचा सांभाळ मी कसा करावा? मी स्वामींना म्हणायचे की आम्ही एवढं खऱ्याने वागतो, एवढं आहे, तुम्ही बघता आहात ना, तुम्ही डोळे का बरं बंद केले आहे, यांना शिक्षा द्या, काहीतरी करा आणि मला सर्व काही यातून मार्ग दाखवा. माझं जे काही मला दुसऱ्यांचं नको, पण माझं जे आहे ते मला द्या, असं मी म्हणायची. पण मला खरंच कधीच अनुभव आला नाही. मी खूप पारायण केले, खूप सेवा केली. त्यामुळे एक दिवस स्वामींचा मला प्रचंड म्हणजे प्रचंड राग आला आणि स्वामींसोबत मी खूप भांडली की स्वामी तुमचं अस्तित्वच नाही, तुम्ही नाही, तुम्ही सर्वजण सांगतात ते सर्व खोटं आहे, तुमची फक्त प्रसिद्धी केली आहे, तुम्ही असे कोणीच नाही, भगवान नाही की कोणीच नाही, असं मी स्वामींसोबत खूप भांडली. आणि त्या दिवशी मी म्हटलं की खरंच तुम्ही आता जर असाल ना तर मी एक करते म्हटलं, गुरुचरित्र पारायण सुरू करते आणि मांसाहार खाऊन मी गुरुचरित्र पारायण करणार. बघू तुम्ही काय करता. तुमचं जर अस्तित्व असेल, तुम्ही जर खरेच असाल ना तर खरंच मला काहीतरी प्रचिती देताल आणि मलाही कळेल की तुमचं माझ्यावरती लक्ष आहे, तुम्ही बघता आहात, फक्त योग्य वेळ आली नाही असं मी समजून जाईल, असं मी स्वामींना खडतरपणे सांगितलं. आणि दुसऱ्या दिवशी मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. गुरुचरित्राचं वाचन मी दुपारी करायची. मी कुठलेच नियम, कुठलंच काहीच पाळलं नाही. मी काय करायची ना, मांसाहार घ्यायला जायची, मांसाहार घेऊन यायची आणि मांसाहार वगैरे करून मग मी पारायणाला सुरुवात करायची. असे माझे 2 दिवस झाले. घरात खूप निगेटिव्हिटी होती, खूप सारं. आणि ज्या दिवसापासून मी पारायण सुरू केलं, मांसाहार खायला चालू केलं, पारायण सुरू केलं, त्या दिवसापासून घरामध्ये प्रचंड भांडणं होऊ लागले. इतकं भांडणं की याआधी असे भांडणं कधीच झाले नाही. पूर्ण आमची सोसायटी ही जमा झाली होती, एवढे जबरदस्त भांडणं झाले. त्या दिवशी मिस्टरांनी मला खूप मारले. तरी पण मी माझं वाचन सोडलं नाही आणि मांसाहार आणायचंही देखील सोडलं नाही. मी कंटिन्यूही करतच राहिले. गुरुचरित्र पारायणाचा हा तिसरा दिवस होता. त्या दिवशी काय झालं, मी मांसाहार आणण्यासाठी बाजारात गेली, तर तिथे गेल्यानंतर परत येत होती त्यावेळेस एक कुत्रं अचानक आलं आणि त्याने माझ्या पायाला चावा घेतला. कुत्र्याने चावा घेतला आणि ते लगेच पळून गेलं. मला कुत्र्याचे 2 दात हे घुसले होते, तरी देखील मी काहीच केलं नाही आणि नॉनव्हेज करून पारायणाला सुरुवात केली. ते सर्व काही झालं आणि पुन्हा मी दुसऱ्या दिवशी देखील गेली आणि दुसऱ्या दिवशी तसंच घडलं. पुन्हा एकदा मला कुत्र्याने चावा घेतला. ते कुत्रं कुठून यायचं, काय यायचं काही कळत नसायचं. अचानक यायचं, चावा घ्यायचं आणि पळून जायचं. कुणी येईपर्यंत, कुणी त्याला मारेपर्यंत ते लगेच पळून जायचं. त्यावेळेस घरी आले आणि कळालं की स्वामी तुमचं अस्तित्व आहे, तुम्ही माझ्याकडे तुमचं लक्ष आहे. त्या दिवशी कळालं. पण मी जी घोर चूक केली होती ती चूक कोणीही करू नये असं मला वाटतं. कारण मी प्रत्यक्ष परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थावरती अविश्वास दाखवला होता. स्वामींची एवढी महिमा असून देखील मी अविश्वास दाखवला. त्यानंतर मला खूप सारे त्रास झाला. जे कुत्रं चावलं होतं त्याचे मला खूप सारे इंजेक्शनही घ्यावं लागले आणि खूप सारा त्रास म्हणजे इतका भयानक त्रास झाला. त्या त्रासातून मी बाहेर निघूच शकत नव्हती. मग मी त्यानंतर तसेच गुरुचरित्र पारायण कंप्लीट केलं आणि शेवट उद्यापनही छान केलं. पण त्या दिवसापासून एक समज मिळाली, एक शीख मिळाली की नाही स्वामी तुम्ही आहात, तुमचं लक्ष आहे, माझी योग्य वेळ आणखी आली नाही, मला खूप सेवा करण्याची गरज आहे. त्या दिवसापासून मग घरामध्ये कधीही नॉनव्हेज मी आणलं नाही आणि मिस्टरांनाही हट्ट केला नाही की नॉनव्हेज आण म्हणून, कधीच झालं नाही. आणि त्या दिवसापासून सर्व काही व्यवस्थित व्हायला लागलं. पण जी काही सेवा करते ती मी याआधी अशी करायची की मला आता मी ही सेवा करते म्हणजे माझी सर्व इच्छा ही पूर्ण होणार या अपेक्षेने मी सेवा करत असायची. ही माझी खूप मोठी चूक होती, ही मला आत्ता कळती आहे. कारण जेव्हा सेवा करतो तेव्हा निरपेक्ष भावनेने जर सेवा केली, करायची सेवा अंतकरणापासून आणि स्वामी देतील, जर त्यांना द्यायचं असेल, आपल्या नशिबात असेल तर ते देतील असं भाव ठेवून जर सेवा केली तर खरंच स्वामी भक्तांना स्वामी देतात. कारण मला त्यानंतर असे अनुभव आले. त्या दिवसापासून मी कधीही स्वामींवरती नाराज झाली नाही, रुसली नाही. जे भोग आहे ते मी भोगत राहिले आणि त्यानंतर जे काही घडत गेलं ते खरंच खूप सारं हे होतं. ज्याची अपेक्षा मी केली नव्हती, कधी मला वाटलं नव्हतं की जीवनात असं काही घडेल, ते मला मिळू लागलं. आणि त्या दिवसापासून मी स्वामींवरती प्रचंड विश्वास ठेवला की स्वामी तुम्ही आहात तर सर्व काही व्यवस्थित होणार, तुम्ही सर्व काही व्यवस्थित करणार, मला माहीत आहे तुमचं माझ्याकडे लक्ष आहे म्हणून, असं मी स्वामींना बोलायची <coughs> आणि सेवा करायची. मी स्वामी चरित्राचे खूप सारे पारायण केले, गुरुचरित्र केले, नवनाथ केले, सर्व सेवा हे चालू झाले. त्यानंतर घरामधील जी निगेटिव्हिटी होती ती हळूहळू बाहेर जाऊ लागली आणि घरात चांगलं वातावरण होऊ लागलं. माझे मुलं देखील सेवा करू लागले, त्यामुळे घरात एक प्रसन्नता निर्माण झाली. स्वामींचं वास्तव्य आहे असं प्रत्येक क्षणाला घरामध्ये वाटू लागलं. अचानक मी सेवा करून उठल्यानंतर मला सुगंध यायचा. कुठेच अगरबत्ती काहीही लावलेली नसायची, पण घरामध्ये एक वेगळा सुगंध दरवळत असायचा. आणि काय झालं ना की जे माझे बहिणीने माझ्यासोबत जे भांडणं केलेले होते पैशावरून, अचानक ती एक दिवस घरी आली आणि म्हणली, धर हे तुझे पैसे. तिच्याकडे माझे 2 लाख रुपये होते आणि ती त्याला नाकबूल झाली होती, कारण ती म्हणत होती की मी दिले तुझे पैसे, सर्व काही दिले आहे, तू मला ते पैसे दिले नाही, असं चालू होतं. त्यानंतर काय झालं ना की बहिणीना मी सांगितलं तेव्हा तिने अचानक आली आणि म्हणले पैसे. तिला मलाही कळत नव्हतं की ही इतके दिवस माझ्यासोबत भांडत होती आणि अचानक हिला काय झालं.
ती म्हटली, अगं जेव्हापासून मी तुला नाही म्हटले आणि आपले भांडणं झाले तेव्हापासून खूप काही दुःख आयुष्यात येऊ लागले, खूप अडचणी, खूप संकटं हे येत होते आणि कुठंतरी वाटलं की आपण हे चुकीचं करत आहोत, चुकलं आपलं, हे चुकलं आहे, कारण तुझेही कष्टाचे पैसे आहे, असं ती मला बोलली. आणि त्यावेळेस कळलं की हिला जी बुद्धी दिली आहे ती स्वामींनीच दिली आहे आणि स्वामींनी सर्व काही व्यवस्थित केलं. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे की स्वामी, जोपर्यंत या देहात देह आहे तोपर्यंत तुमच्यावरचा विश्वास कधीही डगमगू देऊ नका. तुमच्या चरणाची निरंतर आमच्याकडून सेवा करून घ्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. खूप सुंदर अनुभव या ताईंचा होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.